Hold on, you almost
हे बघ केवढं भिजलंय हे सगळं पाणी. हे नदी आहे, हे नदीचं पाणी वरपर्यंत आलंय आणि इथून सगळं असं भिजून गेलंय, भरून गेलंय सॉरी. केवढं भर-, भरलंय. आणि चप्पल अशी हातात घेऊन चालायला लागले कारण की इकडचं सगळं पाणी इकडं बाहेर यायला लागलंय. तर मी आज आलोय Ramling Bet आणि ते पण पावसात, आणि ते पण एवढा जास्त पाऊस पडतोय, तिकडं सगळं पाणी आता बघितलं असणार ते एवढं सगळं पाणी पडायला लागलंय. तर आता आपण एक काम करूया, आता आपण सरळ पुढं जाऊया. एवढं सगळं पाणी भरलंय. आपण मागच्या वेळी जेव्हा सायकलिंग मागच्या वेळी जेव्हा सायकलिंग करायला आलो होतो तेव्हा एवढं काय भरलं नव्हतं, आता खूप जास्त भरलंय आणि भारी वाटायला लागले तसं. तर एवढं सगळं भरलंय की नाही इथं मला भारी वाटायला लागलंय बघून, कारण की हे बघा पाणी केवढं भरलंय सगळं. आता ती माणसं यायला लागले तिकडनं आणि आपल्याला त्या मंदिरापर्यंत जायचंय, बस एवढाच विषय. आपण मागच्या वेळी जेव्हा आपण मागच्या वेळी जेव्हा सायकलिंग वरती आलो होतो, सायकलिंगचा व्हिडिओ बघितला नसेल तर लवकरात लवकर बघून घ्या, अं, आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक टाकतो मी. तर एवढा, अं, ते सगळं मोकळं होतं बघा, हे सगळं मोकळं होतं, आता हे सगळं पाण्याने भरून गेलंय. त्यात जर पाण्याची वाढ झाली अजून तर मग अजून भरणार हे सगळं, त्यात तर हे जर भिजलं तर मग पूर येणार, असा विषय याचा. Ramling Bet लय दिवसांनी आलोय म्हणलं जरा भारी वाटायला लागले, त्यात पण जर पावसात आलोय म्हणलं तर अजून भारी वाटायला लागले. त्यात हे सगळं असं रेनकोट वगैरे घेतलंय मी, टोपी वगैरे. हे बघ बदक, हे बघ दिसतंय का, हे बघ बघ तिथं पण बदक आहेत. आज आपला फोन वॉटरप्रूफ आहे की नाही पण मला हे पण नाही माहिती. तरी पाऊस पडतोय भिजायचंय म्हणून आलो, जॅक रेनकोट घातलं आणि आलो लगेच. आता फक्त एवढा विषय की आपल्याला निवांत फिरायचंय, निवांत फिरायला घावलं की मग लय भारी होणार. तुम्हाला Ramling Bet पावसाळ्यात मी दाखवलंच नव्हतं, पावसाळ्यात दाखवतो कसं काय काय असतंय. हा आता व्यवस्थित दिसत असणार, ते पाण्यामुळं सगळं पावसामुळं सगळं कॅमेरा भिजला असणार. हा आता सांगायचं होतं तुम्हाला, तिथं जाऊन दाखवतो कसं दिसतंय ते, केवढ्या प्रेशरने पाणी जातंय पुढे ते तुम्हाला दाखवतो. चला पुढं पुढं जाऊया आपण. काय इथून हाय वाट, हा इथून हाय वाट, इथून जाऊया. हे बघ इथनं असं व्यवस्थित गेलं पाहिजे, नाही पाय घसरला का नाही मग इथंच लोळत बसायला लागणार आहे. पाऊस पण वाढला तसा.
फक्त पुढं जायला आलं पाहिजे आपल्याला आणि तुम्हाला व्यवस्थित दिसलं पाहिजे रे. हा, दिसतंय का व्यवस्थित? दिसतंय दिसतंय. तर पाणी केवढ्या प्रेशरने तुम्ही फक्त बघा, लय प्रेशरने पाणी यायला लागलंय. जास्त पण पुढं नको जायला, नाहीतर या पाण्यामध्ये नीट पवायला पण येत नाही. हे बघा केवढ्या प्रेशरने पाणी चाललंय, पाण्याचा आवाज पण येत असणार आहे, है का? चला आपल्याला मंदिरापाशी जायचंय, त्या आपला कॅमेरा भिजला, मंदिरापाशी जाऊया त्या आणि निवांत ते दाखवतो आणि येऊया लगेच. पावसामध्ये जास्त वेळ थांबायला नको इथं. त्यात आपला बूट पण एवढा भारी आहे, हा बूट जिकडं जाईल तिकडं हे सोबत असलं का नाही मग चांगलंच तुम्ही फिरत बसणार. चला जाऊ दे, आपण वर जाऊया, पाऊस जरा जास्त वाढलाय. चला फोन पण भिजला. हा लय भारी वाटायला लागलंय, पाऊस पण वाढलाय, आपला फोन पण जरा भिजलाय, फोन मधनं आता पाणी सगळं शिरून भिजलंय सगळं. हा व्यवस्थित दिसतंय, फक्त व्यवस्थित दिसतंय का बघितलं. आता एक विषय राहिलाय, आपल्याला पुढं जायचंय, पुढं जाऊन अजून भारी दिसतंय. तेव्हा इथं पाणी कसं साचलंय आहे का असं, बस लय भारी दिसायला लागलं, लय भारी दिसायला लागलं. त्यात आपलं टायमिंग चुकलं, टायमिंग चुकलं नसतं का नाही मग अजून भारी झालं असतं. टायमिंग आता किती वाजलेत? सव्वा सहा. हे बघ हा ह्या व्ह्यू बघा, हा
मैं तेरे सपने तेरे सपनों में नाराज, मुझे लगता है कि बातें दिल।
वाटायला लागलंय व्यवस्थित आहे आता. कसलं भारी दिसायला लागलंय सगळं ग्रीन ग्रीन, त्यात पावसात, कारण की आत्ताच हे सगळं वॉटरफॉल वगैरे फिरून आलतो मग आणि म्हटलं पावसात भिजलं पाहिजे, अजून भारी वाटायला लागणार. हो तिकडं पण पाणी सगळं असं फुल प्रेशरने पळायला लागले त्या साईडला, सगळं प्रेशरने पाणी. कॅमेरा भिजलाय वाटतं, जरा थांबा. हा आत्ता व्यवस्थित दिसायला लागले. तुम्हाला ते पलीकडचं दाखवतो, पाणी कसं पळायला लागलंय फास्ट मध्ये, म्हणजे व्यवस्थित दिसतं सगळ्याला सगळं तुम्हाला. जरा पुढं जायला येतच नाही, पाय चिखलाने भरला सगळं, सगळं चिखल आहे इकडं, सगळं स्लिप होते, स्लिप होते त्यात हे, म्हणून लय अवघड आहे. हे बघा हे आपलं Ramling Bet, आता त्या साईडला दाखवतो तुम्हाला कसं आहे हे, कारण की हे पाय लयच घसरायला लागलंय म्हणून अवघड होणार सगळं. पडलो तर मी पडल, कपडे घाण नाही झाले पाहिजेत. पावसाच्या आधी ते कपडे वाळत नाहीत, तो मेन विषय आहे.
बात तो सही है. <laughs> दौड़ना तो पड़ता है.
असा सगळा एवढा चिखल आहे इथं. चांगली वाट सोडून तुम्हाला एवढं दाखवायसाठी ह्या चिखलात नाही यायला लागलं लागलंय. मग त्यासाठी तेवढा सबस्क्राईब आणि लाईक करून तेवढं जावा, म्हणजे बरं वाटेल की हा काहीतरी केलंय, त्याचं चीज झालंय. हे का? हे कसं स्लिप होत. अरे अरे पाय गेला सगळं. हे बघ तिथं येते, हे हेलिपॅड आहे. हेलिपॅड इथं हेलिकॉप्टर उतरतंय. केवढं पाणी प्रेशरने जायला लागलंय बघा. जाऊ दे, आपण वर जाऊया. वर कसं काय काय आहे बघूया, कारण की हे आपलं सगळं भिजलंय, खराब झालंय. आपल्याला बिना चपलाच चाललं पाहिजे हे असं, कारण की ही चप्पल असं चिखलात नेऊन चालणारच नाही. घसरली विसरली तर मग मस्त चिखलात slip, nice slip, nice slip. चप्पल काढली तरी सुद्धा घसरायला लागले. मी दिसतोय का व्यवस्थित? दिसतोय दिसतोय. कॅमेऱ्याने फक्त भिजला नाही पाहिजे आणि पाणी नाही गेलं पाहिजे. लय भारी, मग निवांत आणि फिरायला येईल. जमलंच तर पुण्याला पण जाणार आहे, तिकडे पण असं फिरायला घावलं तर मग अजून भारी आहे, कारण की तिकडे काय जास्त गड वगैरे ते लय लांब पडतात माझ्यासाठी. मग आता तेवढं आता केलं पाहिजे, तेवढं केलं पाहिजे की नाही? मग आता बघू. आता वर तर आलोय. हे का इथं हे मेन गेट, आपण साईडून जायचंय. हे बघा रे, चप्पल इथं काढूया आणि आपण आता इथं येऊया. पावसाचं निवांत थांबलेत, बसलेत तिथं. हे Ramling Bet आपलं मंदिर, हे रामाचं मंदिर, मागे मारुतीचं आणि तिकडे गणपतीचं मंदिर. ते वा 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 भारी वाटायला लागले. भिजलोय आता मी, मी तर जास्त भिजलोय. रेनकोट घातल्यामुळं आतमध्ये तर काय भिजलं नाही, शर्ट तेवढं भिजलाय.
तेवढ्या वेळात माझा फोन सगळा भिजला. दिसतोय दिसतोय दिसतोय, आता व्यवस्थित दिसतोय. आता मंदिराच्या आतमध्ये तर काही जाऊ शकत नाही. हे बघ केवढं सगळं भरलंय पाण्याने. आपण तिथून आलोय त्या पुलापासून, अशी वाट काढत काढत इकडून आपली चांगली वाट होती. ते हॅलिपॅड ते पाणी कसं चाललंय ते दाखवायसाठी मी इथून ह्या चिखलात आलोय. ह्या असं असा विषय आहे ह्यो. आपण पुढं गेलो असतो पण पुढं पाणी जास्तच वाढलंय, पुढं नाही जाऊ शकत आपण. हा अजून इथं कुठं दा काय दाखवायसारखं तर काय नाहीये. जरा थांबूया. हे रामाचं मंदिर हे आतमध्ये. हा, आता निवांत इथं पावसात असं भिजायला लय भारी वाटणार. फक्त तो फोन नाही भिजला पाहिजे. एक नंबर क्वालिटी आपली, एक नंबर.